भरड धान्याप्रमाणेच शाश्वत वनशेतीसाठी औषधी वनस्पतींचाही विचार होऊ शकतो. आपला सह्याद्री तर औषधी वनस्पतींना श्रीमंत आहे. त्यासाठी करायचं इतकंच की जंगल टिकवायचं, जेणेकरून औषधी वनस्पती जिवंत राहतील. यासाठी एकत्र येऊन शेतकरी उत्पादक कंपनी काढता येऊ शकते आणि चांगला आर्थिक फायदाही मिळू शकतो. हिरडा.
शेतकरी राजा रे झाली कशी मजा, शेतकरी राजा रे झाली कशी मजा, आलं की स्वराज्य आपलं रे काम करा, आलं की स्वराज्य आपलं रे काम करा. आम्ही हा हिरडा रानातून गोळा करून आणतो, झाडावर जाऊन किंवा मग खाली पण जमिनीवर पडलेला तो गोळा करून आणतो. मग तो घरी आणल्यानंतर मग त्याला असं जो खराब असतो हिरडा, हा हिरडा त्यातून काढायचा आणि मग चांगला चांगला हा हिरडा, जो चांगला हिरडा असतो तो त्यातून निवडून काढायचा. त्याच्यावर आम्ही इथं मशीनवर याची प्रोसेस करतो, म्हणजे याची बी वेगळी होते आणि साल बाजूला होते. त्रिफळा चूर्ण बनतं ना, याच्यात प्रामुख्याने याचा उपयोग केलेला जातो. आणि अजूनही औषधांसाठी, खोकल्यासाठी असा घरगुती उपाय सुद्धा पित्तासाठी ह्या हिरड्याचा केला जातो. हा आमचा सह्याद्रीचा पट्टा भीमाशंकर अभयारण्य आणि त्या अभयारण्यामध्ये ही आमची गावं येतात, आंबेगाव तालुका.
हा कच्चा माल आम्ही 18 ते 20 रुपयाने घ्यायचो आणि ह्या कच्चा मालाची प्रक्रिया करून आम्ही हे फोल तयार केलं आणि फोल तयार केल्याच्या नंतर आम्हाला ते 18 ते 20 रुपयाचा भाव हा प्रक्रिया केल्यामुळे आम्हाला हा 50 ते 55 पर्यंत आलाय आणि त्याचा फायदा आम्हाला महिलांना पण झालाय आणि शेतकरी महिलांना झालाय आणि आमच्या गटांना पण झालाय.
आमचा हा 13 महिलांचा बचत गट आहे. तर मग ह्या गटामार्फत आम्ही शाश्वत संस्थेशी जोडलो गेलो. त्यानंतर शाश्वत संस्थेने आमची एक प्रोड्युसर कंपनी स्थापन केली, त्याच्यामध्ये मी डायरेक्टर पण आहे. त्या कंपनीमार्फत हे आम्हाला कंपनी आम्हाला आता हिरडा खरेदी करण्यासाठी मदत करते. मग आम्ही हिरडा तो घेतो, खरेदी करतो.
संघटन, संवर्धन आणि मूल्यवर्धनानं शेतकऱ्यांचं आयुष्य सुसह्य होतं.